Welcome to our official YouTube channel MH Exam Guru. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्य विभागाची परीक्षा दिलेली होती, ज्यांची पहिल्या निवड यादीमध्ये येथे निवड होऊ शकलेली नाही, जे वेटिंगवर होते, त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आरोग्य विभागामार्फत arogya.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर तुमच्या येथे मित्रांनो प्रतीक्षा यादीमधून निवड याद्या घोषित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे समोरील टप्प्यासाठी येथे प्रतीक्षाधीन याद्या घोषित करण्यात येत आहे. हे बघा, सर्वप्रथम आपण येथे बघूया या वेबसाईटवर arogya.maharashtra.gov.in या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट द्या. मित्रांनो, येथे नोकर भरतीमध्ये तुम्हाला नोकर भरती टॅबमध्ये मित्रांनो येथे तुम्हाला या सर्व याद्या ज्या लागत आहे आता त्या मिळणार आहे. हे बघा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, नागपूर येथे ग्रुप डीच्या येथे संवर्गाच्या मित्रांनो निवड याद्या घोषित केलेल्या आहे. नागपूरमध्ये नर्स, त्याचप्रमाणे इतर जे पद आहे त्यासाठी नागपूर उपसंचालकांनी निवड याद्या या वेबसाईटवर टाकलेल्या आहे. इतर जे परिमंडळ आहे ते सुद्धा हळूहळू टाकतील आणि तुमच्या याद्या या आज आणि उद्यापर्यंत सर्व क्लिअर होऊन जातील. हे बघा, आता आपण प्रादेशिक मनोरुग्णालय नागपूर शहर ग्रुप डी या संवर्गाची प्रतीक्षा सूची बघणार आहोत. हे बघा, डाउनलोड करूया. तर ही यादी मित्रांनो आता डाउनलोड झालेली आहे. ही बघा, ही मित्रांनो यादी आहे. तर ही बघा, ही यादी आहे मित्रांनो. इथे मित्रांनो सर्वच विद्यार्थ्यांनी जॉईनिंग घेतल्यामुळे येथे एकही जागा सध्या रिक्त नाही आहे. मेंटल हॉस्पिटलमध्ये जे शिपाई पद आहे तेथे एकही मित्रांनो जागा रिक्त आहे नाही. त्याच्यामुळे इथे मित्रांनो वेटिंग लिस्ट येथे उघडू शकलेली नाही. तरी पण जे विद्यार्थी समोर जाऊन भविष्यात सोडणार कोणी मित्रांनो मंत्रालय क्लर्क किंवा इतर क्लर्क किंवा मित्रांनो जे जलसंपदा विभाग आहे, तलाठी आहे, इथं जे लागलेले असतील ते भविष्यात सोडणारच असतील आणि त्यांच्या जागी हे जे विद्यार्थी आता वेटिंगमध्ये इथे दिलेले आहे ते येथे बोलावले जातील आणि त्यांची येथे यादी मित्रांनो दिली आहे. हे बघा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये ग्रुप डीसाठी मित्रांनो येथे यादी आपण बघणार आहोत. हे बघा, ग्रुप डीमध्ये मित्रांनो ओपन जनरलच्या तब्बल 3 विद्यार्थ्यांनी येथे जॉईनिंग घेतली नाही आहे आणि ओपन जनरलच्या इथे 3 विद्यार्थ्यांची वेटिंग क्लिअर झालेली आहे. हे बघा, इथे आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे मित्रांनो गोंदियामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांची इथे ओपनमधून 3 विद्यार्थ्यांची वेटिंग क्लिअर झालेली आहे. त्यानंतर एक सर्व्हिसमॅनमधून सुद्धा 3 विद्यार्थ्यांची वेटिंग क्लिअर झालेली आहे. हे बघा, त्यानंतर स्पोर्ट पर्सनमधून सुद्धा इथे वेटिंग क्लिअर झालेली आहे. बघा, त्यानंतर EWSमधून वेटिंग क्लिअर झालेली आहे. बघा, EWS woman रिझर्वेशनमधून एका येथे फिमेलची येथे वेटिंग क्लिअर झालेली आहे. त्यानंतर EWS x सर्व्हिसमॅनमधून सुद्धा वेटिंग क्लिअर झालेली आहे. बघा, त्यानंतर बघा, OBC general, OBC जनरलमधून सुद्धा येथे एका विद्यार्थ्याची वेटिंग क्लिअर झालेली आहे. NTB जनरलमधून सुद्धा एका विद्यार्थ्याची वेटिंग क्लिअर झालेली आहे. त्यानंतर विजय जनरलमध्ये सुद्धा वेटिंग क्लिअर झालेली आहे. SC woman रिझर्वेशनमध्ये सुद्धा येथे एका विद्यार्थिनीची वेटिंग क्लिअर झालेली आहे. SC जनरलमध्ये एक विद्यार्थी येथे वेटिंगमधून लागलेला आहे. अशा प्रकारे इथे जवळपास भरपूर म्हणजे 10 ते 20 विद्यार्थ्यांची येथे वेटिंग क्लिअर झालेली आहे गोंदियामध्ये मित्रांनो. अशा प्रकारेच अनेक विद्यार्थ्यामध्ये, सॉरी, अनेक जिल्ह्यामध्ये येथे विद्यार्थ्यांच्या वेटिंग क्लिअर झालेले आहे. जे विद्यार्थी येथे वेटिंगमधून लागलेले आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. 22 तारखेच्या अगोदर तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे. तुमचे ईमेल, त्याचप्रमाणे इतर जे माहिती आहे ते संकेतस्थळावर तुम्ही चेक करत राहा, तेथे सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर इतर याद्या बघण्यासाठी arogya.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळाला व्हिजिट द्या. लिंक मित्रांनो आमच्या अधिकृत Telegram channel @MHExamGuru, MH exam गुरुवर आम्ही दिलेली आहे. त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. Thank you so much guys for watching this video. आमचे सबस्क्राईब चॅनल.